ए आय आणि डीपफेक कायदे दोन हजार पंचवीस. तुमच्या मुलाचा रडत फोन आला आणि पैशाची मागणी केली तर पैसे पाठवू नका. तुमचा आवाज आणि चेहरा आता चोरीला जाऊ शकतो. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये डीपफेक टेक्नॉलॉजी वापरून लोकांचे हुबेहूब आवाज आणि व्हिडिओ बनवले जात आहेत आणि आता हे गुन्हा आहे. मुंबई हायकोर्टाने दोन हजार पंचवीसमध्ये सुनील शेट्टी विरुद्ध अशोक कुमार केस अ, केसमध्ये स्पष्ट केले की कोणाचाही चेहरा किंवा आवाज ए आयने वापरणे हे त्याच्या व्यक्तिमत्व हक्काचे उल्लंघन आहे. आणि ऐका, ब्रेकअप झालंय म्हणून गर्लफ्रेंड किंवा बॉयफ्रेंडचे फोटो सोशल मीडियावर टा टाकाल तर सावध राहा. तुकाराम विरुद्ध महाराष्ट्र राज्य या नवीन निकालानुसार जुने संबंध असेल तरीही अशी पोस्ट टाकणे हा BNS कलम अठ्याहत्तरनुसार स्टॉकिंगचा अजामीनपात्र गुन्हा ठरू शकतो. फसवणूक झालीये तर लगेच एकोणीस तीस या हेल्पलाईनवर कॉल करा आणि cyber crime dot government dot in वर तक्रार करा. स्वतःला आणि फॅमिलीला वाचवण्यासाठी हा व्हिडिओ आता शेअर करा आणि महाराष्ट्र लॉ ॲडवायझरला सबस्क्राईब करा. जय हिंद.